शरद पवारांच्या घरी रडू नको. शरद पवारांच्या घरी रडू नको.
आणलं की पाणी, आणलं की पाणी घे. आणलं का पाणी?
वर का पुढे येतो, पुढे पुढे हर्षद पुढे ये ना, हर्षद पुढे इथे माझे
बादली पुढे, बादली पुढे घे. बाय बाल सर, बाल सर वर उचला.
वास जास्त येतो,
वास तर जास्त आहे, परंतु सर आहे ना, जनावराला सुद्धा पिऊ शकत नाही. जर अंगावर पडले ना, जरा खास सुटते.
नाही नाही, तुम्ही पाठी या, हो. काय स्टॉप करायचं का नोएडा?
खराब पाण्याची.
आणि रात्रीचा आता 5च्या पुढे सगळं
अरे घे ना, तू काय करतोय किरण? किरण.
मागे मी तुम्हाला बोललो होतो की एक 8 महिन्यापूर्वी.
अरे टीव्ही 10.
अरे अहो,
फ्रेम येत नाही का माझी?
बंदर आहे काय?
हा, काय काय?
निरावागतच आहे आणि हे गाडगेवाडीच्या त्यावेळी तुम्ही 3-4 किलोमीटर अंतरावर
ठीक आहे. हो. नको नको.
त्याचं पाणी त्याला, त्याचं पाणी त्याला.
अरे बूम कशाला?
असलं पाणी.
शेतीला सर काय होते, सगळी पांढरी पडायला लागलेली आहे. मीठ फुटलेलं आहे, सगळ्या गाड्या चालू शकत नाही.
अरे गप्पा ना.
पायाला खाजावतं पाणी.
संपूर्ण जमिनी आमच्या या भागात क्षारपड झाली.
काय काय
तर ते केंद्रातली टीम तुम्ही काय नियोजन करताय त्याच्यावर बरंच आहे किंवा
3 तारखेला आपली मिटिंग लावली होती तुम्ही जमिनी आकाश भुजल योजनेची.
दत्त शिरोळा तुम्ही पाठवलं होतं ना संचालक मंडळात, ते सगळं आपण पाहून घेऊन त्या पद्धतीने आता कारखान्याच्या माध्यमातून प्रस्ताव सगळे चालू आहे.
सरफेस
तिथं फार फरक पडला की आम्ही तुम्ही सांगितल्यानंतर सगळं जाऊन आलतो आम्ही, पुन्हा टीम पाठवली होती, पुन्हा आपले सगळे पोल्युशन बोर्डाचे अधिकारी आले होते माळेगावला. आता प्रोसेस चालू आहे, साधारण 2300 एकरावरती आता ती प्रोजेक्ट राबवायचं चालू आहे.
साहेब, परवा काय झालं, सुप्रियाताईंनी गोखले इन्स्टिट्यूटची माणसं पाठवली होती पाणी बघायसाठी. त्यांनी पाणी घेऊन तिथं कारखान्यावर सुद्धा आम्ही परवा दिवशी MD बरोबर थोडी बहुत चर्चा झाली, तर ती चेकिंगला नेले पाणी त्यांनी.
कारखाना दरवेळेस असं होतं चेकिंगला मागे आलते, बऱ्याच वेळा झालं.
आता काय केलं सांग?
काय केलं?
मी 4.5 एकराचे खारपट जमीन दिली आहे. चांगला रिपोर्ट चांगला आलाय.
सब
सब सरफेस खालून ग्राउंड वर
पाईप टाकून गेलंय.
तिथं ह्याला आहे, साडेपाटलाच्या कारखान्यावर आहे, तसं केलंय.
तशा योजना आणि त्याला कारखान्यात सबसिडी दिली पाहिजे. कारखान्याचं म्हणणं आहे आम्ही काय का सोडत नाही वेस्टेज मटेरियल आमचा, परंतु कारखान्याचं झालं इकडचे डायरेक्ट आहे का ना ते आपले जनावर जे कटिंग करतात त्याचं, परत दुधाचं कत्तलखान्याचं, दुधाच्या संस्था आहेत त्या
आता माळेगावने तुम्हाला सांगितलं डायर सिस्टीम आणि ते सगळं
माझ्याकडे माहिती आहे, मालेगाव कारखाना,
हो,
परमेश्वर कारखाना, त्याच्यावर नीलेचा एक कारखाना
हेरिटेज पॉलिकेम.
त्याच्यानंतर
पलीकडच्या
दोन काहीतरी बकरी किंवा जनावर
कत्तलखाने,
कत्तलखाना बीफचा कारखाना मोठा, बीफचा कारखाना
सोमंतळीचा.
साहेब, आपण सांगित परवा तुम्ही आपण बरोबर त्यावेळेस कोणता विषय
ते साहेब आहे ना, ते पॉलिकेपच्या कंपनीचं काय नाही जास्त आहे ना, हेरिटेज डेअरी म्हणजे कत्तलखाना आहे ना. आता जर तुम्ही कॉम्प्युटरच्या बंदर बघितलं ना तर पाणी अजिबात खराब नाही. आणि त्यापासून खाली बघितलं ना, ज्यावेळेस हेरिटेजचा ती वडा आणि आपलं कत्तलखान्याचं पाणी येतं ना, तिथून पाणी खराब होतं. ह्याच्या आधी कारखान्याचं पाणी दिलेच होतं ना, ज्यावेळेस त्या दोन ह्याचं पाणी यायला लागलं ना त्यामुळेच पाणी खराब होतं. ह्याच्यापेक्षा सांगवीच्या पुलात पाणी खराब जास्त होते आणि तिथून पुढचं पाणी चांगलं एकदम.
त्या एकच असं माझं मत की काय जे वेस्टेज पाणी त्यांचं येतं, हे जे जे आपण नावं घेतले आता निरा पॉलिकेमपासून आपल्या माळेगाव कारखाना सोनीचं, याचं जे वेस्टेज मटेरियल आहे किंवा हे आता ऐकून त्यांना मटणाचे जे चालले.
कत्तलखाना, तर त्याचं डायरेक्ट पाणी तिथल्या तिथं त्यांनी बॉयलर फेकून ते बॉयलर ते जाळून त्यांनी वेस्टेज सगळं वाया घालवलं, इकडं सोडलं नाही पाहिजे. अशा पद्धतीचं प्रोजेक्ट आणि बंधनकारक काहीतरी डिपार्टमेंटली कायदेशीर कारवाई अशा पद्धतीने ते होऊ शकत, अन्यथा त्याला काय उपयोग नाही.
प्रत्येकाला बंधनकारक झालं पाहिजे.
कारण आहे ना, नाही, हे बरेच वर्ष अशाच पद्धतीने चाललेलं आहे.
ATPचे प्लांट वगैरे लावले पाहिजे.
येते साहेब, तुम्ही येता, लक्ष देता, दादांनी बी फार मोठ्या प्रमाणात इकडं केलं होतं, लक्ष घातलं होतं, परंतु त्या उद्या बघू करू ह्याच्यातच राहिलेलं आहे.
खूप लक्ष घातलं त्यांनी. आता माळेगाव सोमेश्वरला कंपल्सरी दादांनी ते सगळं प्लांट लावून ते सगळ्या गोष्टी करायला सांगितलेलं आहे. हा,
हा,
काय झालंय साहेब, बरं का साहेब, मी सांगतो,
नाही, ATP plant केलेले आहेत.
याचा त्यात जरा अभ्यास आहे.
कारखान्यांनी सगळ्या ETP लावलेले. STP बी आता आपण माळेगावने गेल्या वर्षी लावलाय, परत आता माळेगाव नगरपंचायतच्या माध्यमातून ह्या वर्षी आपण परत 2 STPचं नियोजन आहे. आणि होतंय काय, कारखान्याचा सीझन ज्यावेळी चालू असतोय त्यावेळी काही सडन केसमध्ये एंटरटेनमेंट होते साखरेची, कुठं वॉशिंगमध्ये असेल, कुठं पंपातून असेल, कुठं बारीक सारीक येते. आणि ज्यावेळी क्लिनिंग वगैरे असते त्यावेळी ते शॉकलोड होतात. म्हणजे सगळेच आपला माळेगावचाच असा विषय नाही, आपण ज्या 99% आपण प्रयत्न करतोय की अजिबात साखर जाणार नाही आणि तशी प्रोव्हिजन पण आम्ही केलेली ह्या वर्षी सगळी, पण तरी काही सडन केसमध्ये ह्या आपल्या ह्याच्याबरोबर डेअरीचं इफ्लुएंट पण येते.
नवीन प्रोजेक्ट बोला.
आणि आपण आता ह्या वर्षी ZLD करण्याच्या दृष्टीने ह्याचा प्लांटचं आपलं कामाचं नियोजन आहे ना आता CBGचं 15 TPD 15 ton पर डेचं, हा CBGचं नियोजन आहे या वर्षी ठेवलेलंच आहे.
CBG डायर दोन्ही बी
आणि काय होतंय, डेअरीचं इफ्लुएंट पण साहेब त्याच्यामध्ये लोड जो आहे ना प्रचंड मोठा लोड असतोय, प्लस आपला इकडं कत्तलखान्याचा विषय आहे इकडं.
दादांनी लक्ष घालून जवळपास 97 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट तयार केला होता. सगळं सगळं प्रोसेस, टेंडर वगैरे सगळं प्रोसेसला आले आता.
आणले.
हो, चाललंय आता माळेगाव.
तरी त्याच्यात काय साहेब बरं का, प्रत्येक गावागावातून जे बाहेर पडणारं पाणी आहे ना त्यालाही सगळ्यांनी ट्रीटमेंट करून नदीत सोडणे हा एक विषय महत्वाचा आहे.
हे एकदम बरोबर, हे आता बोललेलं ते बरोबर.
हा, प्रत्येक गावातलं म्हणजे वरपासून खालीपर्यंत
आता सरकारने अभ्यास केला त्या सर्व नदीचा, हा आपण साधारणतः निरेपासून विचार करतो. सरकारने तसं नाही, पुणे शहर, पुणे शहराच्या दोनशी गावं, त्याचं प्रत्येक गाव नदीत घाण
बरोबर बरोबर,
सगळी.
बरोबर, ते वरपासून खालीपर्यंत येते, वरपासून खालीपर्यंत सगळे भीमा नदीला तेच येते, वरून खाली मुळामुठेचं पाणी.
सगळे महिलाच येतात.
मग त्याच्यावर एक तर बंधनकारक तुम्हीच ऐका ना, गव्हर्नमेंटच्या तर्फेच उपाययोजना केल्या पाहिजेत. एखादा उत्पन्न करायसाठी कतलखाना आहे, एखादी डेअरी उत्पन्नासाठी त्याचं, परंतु त्याचं वेस्टेज मटेरियल त्याने आमच्या नदीत जाऊन बाकी शेतकऱ्यांचं नुकसान कशाला करतात?
स्लॉटर हाऊसचा विषय खूप पाणी येते, स्लॉटर हाऊस मधून पण एकदम, आणि ते पाणी अत्यंत प्रदूषित आहे, सगळा लोड जो आहे ना त्याच्यामधले स्लॉटर हाऊसचा.
आमची सगळ्या शेती फार नापीक झालेली आहे.
मी उजनीला म्हणजे भयानक आहे.
सगळं पूर्ण पाणी.
त्याच्यापेक्षा वाईट आहे.
बेकार आहे, बेकार सगळीकडे ती परिस्थिती. म्हणून गव्हर्नमेंटने त्याच्यावर ऐकून घ्या, योग्य उपाय बंधनकारक जे जे काय तुम्ही उत्पन्नाचं साधन कुणी करू नका असं नाही.
पोल्युशन कमी करता येईल एवढं.
पोल्युशन कसं वेस्टेज आहे सगळं कमी करता आलं
साहेब काय करा, member secretary, regional officer Pune, Satara, Solapur या जिल्ह्याचं एक पुण्याला आहे RO आणि मेंबर सेक्रेटरी यांची एक कंबाईन मिटिंग लावा. त्यांना सूचना द्या किंवा प्रत्येक उद्योग इंडस्ट्री आणि काय तुमचं त्यांचं सर्वेक्षण आहे ते CPCB मार्फत त्यांना थोडंसं हे करायला लावा, त्याशिवाय होणार नाही ते. कारण नदीचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय.
पाहिजे. आणि येत्यात चेक करतात, म्हणजे आता तुम्ही आला त्याच्या, परंतु अधिकारी येतात बघतात, पण त्याच्या उपाययोजना काय परत नाही. जीबीची असू द्या, केंद्रातली टीम असू द्या, सगळे येऊन गेले, पण अद्याप त्यांनी जे बंधनकारक जे उपाय करायला पाहिजेत ह्याच्या दुरुस्तीचे ते अद्याप काय झालेले नाही. त्याच्यासाठी तुम्ही काही ना काही गोष्टी अत्यंत सरकार बरोबर तुमचा शब्दाला मान आहे, त्या गोष्टी करून पुण्यापासून तुम्ही जसं म्हणला शहराची लोकसंख्या वाढते, त्याचं वेस्टेज पाणी आमच्या म्हणजे शहरातल्या लोकांना मग श्रीमंत आणि चांगले राहावं आणि गरिबांनी शेतकऱ्यांनी काय करावं, आमच्या शेतीच्या जीवावर तर ते जगतात.
गरीब माणूस.
सत्याचा नाही नाही वस्तुस्थिती. तुम्ही पण शेतकरी होता साहेब आहे, तुम्ही आमचे नेते आहात, वस्तुस्थिती सांगितली म्हणजे असं काय विषय.
बादली काढा, बादली काढा.
हा काय
एक मिनिट,
मुख्यमंत्री त्यांच्या हाती
तिथं माझं मागे ठेवा. हळूहळू हळूहळू घे.
येतो.
नाही बोलणार, नाही बोलणार, नाही बोलणार.
अजित पवारांना आज सावडण्याचा विधी झाला आणि त्यानंतर पवार कुटुंबीय तिकडं करा नदीमध्ये करा आणि नीरेच्या संगमावरती अस्थि विसर्जन करत होतं आणि त्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो शरद पवारांनी कामाला सुरुवात केली. बारामती तालुक्यातील नीरा वागद येथील नीरा नदीच्या दूषित पाण्याची पाहणी जी आहे अजित
बारामती तालुक्यातील नीरा वागदचा हा बंधारा आणि पूल आहे, ज्या ठिकाणी खूप प्रदूषित पाणी आहे आणि याचा परिणाम शेतीवर, शेतकऱ्यांवर आणि एकूणच जनजीवनावर होतो असं सातत्यानं आरोप केले जातात, सांगितले जातात. आणि त्या पार्श्वभूमीवर आज शरद पवार यांनी स्वतः या ठिकाणी येऊन भेट दिलेली आहे आणि प्रदूषणाच्या पाण्याची पाहणी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आजच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सावडण्याचा विधी झाला आणि त्यानंतर लागलीच दुपारी शरद पवार स्वतः या ठिकाणी येऊन या पाण्या शरद पवारांच्या घरी फरार मोठं, शरद पवारांच्या घरी.
आणलं की पाणी, आणलं की पाणी घे. बाद घ्या. आणलं का पाणी?
वर का पुढे येतो, पुढे पुढे हर्षद पुढे ये ना, हर्षद पुढे इथे माझे
आता आला.
पुढे घे बाल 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 वर उचला.
वास तर जास्त आहे, परंतु सर आहे ना, जनावराला सुद्धा पिऊ शकत नाही. अंगावर पडले ना, जरा खास सुटते.
नाही नाही, तुम्ही पाठी या, हो. काय स्टॉप करायचं का नोएडा?
खराब पाण्याची.
आणि रात्रीचा आता 5च्या पुढे सगळं.
अरे घे ना, तू काय करतोय किरण? किरण.
मागे मी तुम्हाला बोललो होतो की एक 8 महिन्यापूर्वी.
अरे टीव्ही 10.
अरे अहो,
फ्रेम येत नाही.
बंदर आहे काय?
हा काय काय
निरावागतच आहे आणि हे गाडगेवाडीच्या त्यावेळी तुम्ही 3-4 किलोमीटर अंतरावर त्याचं पाणी त्याला, त्याचं पाणी त्याला.
हो हो अरे बूम कसे
असलं पाणी.
शेतीला तर काय होते, सगळी पांढरी पडायला लागलेली आहे. मीठ फुटलेलं आहे, सगळ्या गाड्या चालू शकत
सुद्धा मजूर मिळत नाही.
अरे गप्पा.
पायाला खाजावतं पाणी.
संपूर्ण जमिनी आमच्या या भागात क्षारपड झाली.
काय करताय?
तर ते केंद्रातली टीम, तुम्ही काय नियोजन करताय त्याच्यावर असतंय किंवा
3 तारखेला आपली मिटिंग लावली होती तुम्ही. दिल्लीत.
दत्त शिरोळला तुम्ही पाठवलं होतं ना संचालक मंडळात, ते सगळं आपण पाहून घेऊन त्या पद्धतीने आता कारखान्याच्या माध्यमातून प्रस्ताव सगळे चालू आहे.
सरफेस काय फरक आहे का?
तिथं फार फरक पडला की आम्ही तुम्ही सांगितल्यानंतर सगळं जाऊन आलतो आम्ही, पुन्हा टीम पाठवली होती, पुन्हा आपले सगळे पोल्युशन बोर्डाचे अधिकारी आले होते माळेगावला. आता प्रोसेस चालू आहे. साधारण 2300 एकरावरती आता ती प्रोजेक्ट राबवायचं चालू आहे.
साहेब, परवा काय झालं, सुप्रियाताईंनी गोखले इन्स्टिट्यूटची माणसं पाठवली होती पाणी बघायसाठी. त्यांनी पाणी घेऊन तिथं कारखान्यावर सुद्धा आम्ही परवा दिवशी MD बरोबर थोडी बहुत चर्चा झाली, तर ती चेकिंगला नेलंय पाणी त्यांनी.
ते चेक करा.
कारखाना दरवेळेस असं होतं चेकिंगला मागं आलते, बऱ्याच वेळा झाला.
हो, मागे घे, मागे घे.
सचिन सर पुढे जा पुढं.
आता काय केलं सांग?
काय केलं?
4.5 एकराचे खारपट केली आहे. चांगला रिपोर्ट चांगला आलाय.
सब
सब सरफेस खालून ग्राउंड वर
पाईप टाकून गेलंय.
तिथं सारा ह्याला आहे, सारे पाटलाच्या कारखान्यावर आहे, तसं केलंय.
तशा योजना आणि त्याला कारखान्यात सबसिडी दिली पाहिजे.
कारखान्याचं काय म्हणणं आहे?
कारखान्याचं म्हणणं आहे आम्ही काय सोडत नाही वेस्टेज मटेरियल आमचा, परंतु कारखान्याचं झालं इकडचे डायरेक्ट आहे का ना ते आपले जनावर जे कटिंग करतात त्याचं, परत दुधाचं कत्तलखान्याचं, दुधाच्या संस्था आहेत त्या
आता माळेगावने तुम्हाला सांगितलं डायर सिस्टीम आणि ते सगळं
माझ्याकडे माहिती आहे. मालेगाव कारखाना,
हो,
काँग्रेसचा कारखाना, त्याच्यावर नीरेचा एक कारखाना पलीकडे, त्याच्यानंतर
हेरिटेज पॉलिकेम.
पलीकडच्या
दोन काहीतरी बकरी किंवा जनावर मालाचं
हेरिटेज डेअरी
कत्तलखाने, कत्तलखाना.
कारखाना, बीफचा कारखाना मोठा, बीफचा कारखाना.
सोमंतळीचा.
ते साहेब आहे ना, ते पॉलिकॅपच्या कंपनीचं काय नाही, जास्त आहे ना हेरिटेज डेअरी म्हणजे कत्तलखाना आहे ना. आता जर तुम्ही कॉम्प्रेसरच्या बाजार बघितलं ना तर पाणी अजिबात खराब नाही. आणि त्यापासून खाली बघितलं ना, ज्यावेळेस हेरिटेजचा ती वडा आणि आपलं कत्तलखान्याचं पाणी येतं ना, तिथून पाणी खराब होतं. ह्याच्या आधी कारखान्याचं पाणी नदीला येत होतं ना, ज्यावेळेस त्या दोन ह्याचं पाणी यायला लागलं ना त्यामुळेच पाणी खराब होतं.
जास्त.
ह्याच्यापेक्षा सांगवीच्या पुलात पाणी खराब जास्त होतं आणि तिथून पुढचं पाणी चांगलं एकदम.
त्या एकच असं माझं मत की काय जे वेस्टेज पाणी त्यांचं येतं, हे जे जे आपण नावं घेतले आता निरा पॉलिकेमपासून आपल्या माळेगाव कारखाना सोनीचं, याचं जे वेस्टेज मटेरियल आहे किंवा हे आता ऐकून त्यांना मटणाचे जे कतलखाना, तर त्याचं डायरेक्ट पाणी तिथल्या तिथं त्यांनी बॉयलर फेकतील, ते बॉयलरचे जाळून त्यांनी वेस्टेज सगळं वाया घालवलं, इकडं सोडलं नाही पाहिजे. अशा पद्धतीचं प्रोजेक्ट आणि बंधनकारक काहीतरी डिपार्टमेंटली कायदेशीर कारवाई अशा पद्धतीने ते होऊ शकत, अन्यथा त्याला काय उपयोग नाही.
प्रत्येकाला बंधनकारक झालं पाहिजे.
कारण आहे ना, नाही हे बरेच वर्ष अशाच पद्धतीने चाललेलं आहे.
ATP plant वगैरे लावले पाहिजे.
येते साहेब, तुम्ही येता, लक्ष देता, दादांनी बी फार मोठ्या प्रमाणात इकडे केलं होतं, लक्ष घातलं होतं, परंतु उद्या बघू करू ह्याच्यातच राहिलेलं आहे.
खूप लक्ष घातलं त्यांनी. आता माळेगाव आणि सोमेश्वरला कंपल्सरी दादांनी ते सगळे प्लांट लावून ते सगळ्या गोष्टी करायला सांगितल्या आहेत.
ठीक आहे.
हा, नाही, ATP plant केलेले आहेत.
काय झालंय साहेब बरं का साहेब, मी सांगतो, कारखान्यांनी सगळ्या ETP लावलेले आहेत.
त्याचा त्यात जरा अभ्यास आहे.
STP बी आता आपण माळेगावने गेल्या वर्षी लावलाय, परत आता माळेगाव नगरपंचायतच्या माध्यमातून ह्या वर्षी आपण परत 2 STPचं नियोजन आहे. आणि होतंय काय, कारखान्याचा सीझन ज्यावेळी चालू असतोय त्यावेळी काही सडन केसमध्ये एंटरटेनमेंट होते साखरेची, कुठं वॉशिंगमध्ये असेल, कुठं पंपातून असेल, कुठं बारीक सारीक येते. आणि ज्यावेळी क्लिनिंग वगैरे असते त्यावेळी ते शॉकलोड होतात. म्हणजे सगळेच आपला माळेगावचाच असा विषय नाही, आपण ज्या 99% आपण प्रयत्न करतोय की अजिबात साखर जाणार नाही आणि तशी प्रोव्हिजन पण आम्ही केलेली ह्या वर्षी सगळी, पण तरी काही सडन केसमध्ये ह्या आपल्या ह्याच्याबरोबर डेअरीचं देखील, डेअरीचं इफ्लुएंट पण येते.
नवीन नवीन प्रोजेक्ट बोला.
आणि आपण आता ह्या वर्षी ZLD करण्याच्या दृष्टीने ह्याचा प्लांटचं आपलं कामाचं नियोजन आहे ना, आता CBGचं 15 TPD 15 ton पर डेचं, हा CBGचं नियोजन आहे या वर्षी ठेवलेलंच आहे.
सीबीजी डायर दोन्ही बी
आणि काय होतंय, डेअरीचं इफ्लुएंट पण साहेब त्याच्यामध्ये लोड जो आहे ना प्रचंड मोठा लोड असतोय, प्लस आपला इकडं कत्तलखान्याचा विषय आहे इकडं.
दादांनी लक्ष घालून जवळपास 97 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट तयार केला. ते सगळं सगळं प्रोसेस, टेंडर वगैरे सगळं प्रोसेसला आले आता.
आणि
हो, चाललंय आता माळेगाव.
तरी त्याच्यात काय साहेब बरं का, प्रत्येक गावागावातून जे बाहेर पडणार पाणी आहे ना त्यालाही सगळ्यांना ट्रीटमेंट करून नदीत सोडणे हा एक विषय महत्वाचा आहे.
हे एकदम बरोबर, हे आता बोललेलं ते बरोबर.
हा, प्रत्येक गावातलं म्हणजे वरपासून खालीपर्यंत
आता सरकारने अभ्यास केला त्या सर्व नदीचा. हा आपण साधारणतः निरेपासून विचार करतो. सरकारने तसं नाही. पुणे शहराच्या दोनशे गावं, त्याचं प्रत्येक गाव नदीत घाणतात
बरोबर बरोबर,
तसंच होतं.
सगळे.
बरोबर, ते वरपासून खालीपर्यंत येते, वरपासून खालीपर्यंत सगळे भीमा नदीला तेच येते, वरून खाली मुळामुठ्याचं पाणी.
सगळे महिलाच येतोय.
मग त्याच्यावर एक तर बंधनकारक तुम्हीच ऐका ना, गव्हर्नमेंटच्या तर्फेच उपाययोजना केल्या पाहिजेत. एखादा उत्पन्न करायसाठी कतलखाना आहे, एखादी डेअरी उत्पन्नासाठी त्याचं, परंतु त्याचं वेस्टेज मटेरियल त्याने आमच्या नदीत जाऊन बाकी शेतकऱ्यांचं नुकसान कशाला करतात?
स्लॉटर हाऊसचा बी साहेब खूप पाणी येते, स्लॉटर हाऊस मधून पण एकदम, आणि ते पाणी अत्यंत प्रदूषित आहे, सगळा लोड जो आहे ना त्याच्यामधले स्लॉटर हाऊसचा.
आमची सगळ्या शेती फार नापीक झालेली आहे.
आणि मी उजनीला बघितलं, म्हणजे भयानक आहे.
हा,
सगळं पूर्ण पाणी.
त्याच्याबद्दल वाईट आहे.
बेकार आहे, बेकार सगळीकडे ती परिस्थिती. म्हणून गव्हर्नमेंटने त्याच्यावर ऐकून काय योग्य उपाय बंधनकारक जे जे काय तुम्ही उत्पन्नाचं साधन कुणी करू नका असं नाही.
पोल्युशन कमी करता येईल एवढं.
पोल्युशन कसं वेस्टेज आहे का सगळं कमी करता आलं
साहेब काय करा, member secretary, regional officer Pune, Satara, Solapur या जिल्ह्याचं एक पुण्याला आहे, RO आणि मेंबर सेक्रेटरी यांची एक कंबाईन मिटिंग लावा. त्यांना सूचना द्या किंवा प्रत्येक उद्योग इंडस्ट्री आणि काय तुमचं त्यांचं सर्वेक्षण आहे ते CPCB मार्फत त्यांना थोडंसं हे करायला लावा, त्याशिवाय होणार नाही ते.
रेंज येत नाही खाली पकडले.
कारण नदीचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय.
आणि येत्यात चेक करतात. म्हणजे आता तुम्ही आला त्याच्या, परंतु अधिकारी येतात बघतात, पण त्याच्या उपाययोजना काय परत नाही. जीबीची असू द्या, केंद्रातली टीम असू द्या, सगळे येऊन गेले, पण अद्याप त्यांनी जे बंधनकारक जे उपाय करायला पाहिजेत ह्याच्या दुरुस्तीचे ते अद्याप काय झालेले नाही. त्याच्यासाठी तुम्ही काही ना काही गोष्टी अत्यंत सरकार बरोबर तुमचा शब्दाला मान आहे, त्या गोष्टी करून पुण्यापासून तुम्ही जसं म्हणला शहराची लोकसंख्या वाढते, त्याचं वेस्टेज पाणी आमच्या म्हणजे शहरातल्या लोकांना मग श्रीमंत आणि चांगले राहावं आणि गरिबांनी शेतकऱ्यांनी काय करावं, आमच्या शेतीच्या जीवावर तर ते जगतात.
गरीब माणूस.
सत्यता नाही नाही वस्तुस्थिती. तुम्ही पण शेतकरी होता साहेब आहे, तुम्ही आमचे नेते आहात. वस्तुस्थिती सांगितली म्हणजे असा काय विषय.
पलीकडे
हा ऐका
एक मिनिट,
तिथं माझं मागे ठेवा. हळू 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 हळू.
येतो सर.